नमस्कार, मी पाटलो पाटील. Bamboo Maha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात असलेल्या रानबांबुळी या गावी आलेलो आहोत. माझ्याबरोबर संतोष खोत आहेत की जे हे जे कंद असतात बांबूच्या शेतीसाठी लागणारे, तर ते कंदाचा मोठ्या प्रमाणात पुरवठा करतात. आणि आपल्याला शेतकऱ्यांसाठी विशेषतः यावर्षी एक नवीन आणि चांगली गोष्ट सांगायची आहे की यावर्षी पाऊस लवकर झाल्यामुळे जे कंद जूनच्या साधारणतः मृग नक्षत्राच्या वेळी काढले जातात ते पाऊस लवकर आल्यामुळे यावेळी आज 29 तारीख आहे मेची, तर यावर्षीच ते उपलब्ध झालेले आहेत आणि शेतकऱ्यांना आपल्या शेतीमध्ये लागवड करण्यासाठी त्याचा चांगल्या प्रमाणात उपयोग होतो. खूप ठिकाणी महाराष्ट्रभर हे कंद जात असतात. आपण त्या संदर्भात संतोष खोत सरांशी बोलू. नमस्कार सर. नमस्कार.
नमस्कार, मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुका येथील रानबांबुळे येथे माझा गाव आहे. ओरस नजीक रेल्वे स्टेशनला लागूनच आपली बांबू शेती आहे. तर मोठ्या प्रमाणात आपली बांबू शेती असल्यामुळे आम्ही बऱ्याचशा शेतकऱ्यांना बुकिंगप्रमाणे कंद देतो. तर आत्ता सध्या ह्या 2 दिवसात कंद काढायचं काम चालू झालेलं आहे. तर त्यांची या 2000ची ऑर्डर मी पूर्ण करणार आहे. म्हणून हे आजपासून आहे हाती घेऊन काम उद्या संध्याकाळपर्यंत हे पूर्ण करणार आहे. लागवडीसाठी एक वर्षातला कंद लागतो. गेल्या पावसाळ्यात आलेला. ही भोर जात आहे. अत्यंत भरीवपणा असते याच्यामध्ये आणि पिढ्यानपिढ्या याला काय होत नाही, फ्लॉवरिंग होत नाही.
जाडी या प्रकारची असते का? जाड असतो तेवढा.
आणि जरा ह्याच्याला जाड असतो, जाडीला मोठ्या प्रमाणात मानग्यापेक्षा, आणि भरीवपणा असते.
आणि भरीव.
तर ह्या बांबू लागवडीसाठी काढताना हा वर्षातला कंद काढावा लागतो. त्यासाठी आधी 4 फूट वर तोडावा लागतो आणि नंतर पिकवाच्या साहाय्याने खोदून त्याचा सांधा तोडावा लागतो. मग काढ.
काढा की, काढा ते काढा. ते सांधा तोडायचं का?
हा, ते सांधा मी बोललो आहे ना ते मगाशी.
बहुतेक सगळं असं काढून घ्यायला लागते ना.
चारही साईडने हे केलं की पाळा ओपन जातात. आता तोड. हा सांधा पकडावा लागतो. सांध्यावर साधारण फटका दिला की बांबू. धर आता धर, तोड वर वर तोड. वड वड आता. होय.
ओढ. अशा प्रकारे तो कंद यायला पाहिजे. म्हणजे दोन्ही प्रकारची लागण करणार आहेत. भोरला पिढ्यानपिढ्या केव्हा ती फ्लॉवरिंगच होत नाही, म्हणून जास्तीत जास्त प्रमाणात भोरची पण लागण केली पाहिजे.
हे कंद तुम्ही यावर्षी लवकर काढायला सुरू केले का?
हो, म्हणजे रेग्युलर पाऊस चालू झाल्यावर साधारण, नाहीतर कंद कसे लवकर यायला सुरू होतात ना.
हां, बरं.
लवकर येऊन गेले की पुन्हा लागण थांबते.
थांबते, हां.
मग पाऊस हा 8-10 दिवस चालू असल्या कारणाने आम्ही जरा काढणी 2 दिवसापूर्वी चालूच केली.
चालू केली, बरोबर.
आणि जर लागण करता करता जर पाऊस गेला असा वाटला तर बांबू खड्ड्यात ठेवल्यानंतर थोडी माती ओढायची इथपर्यंत.
बरं बरं हां हां म्हणजे इथं पण माती लावायची.
आणि त्याच्यात 1-2 लिटर हा, माती लावायची आणि त्याच्यात 2 लिटर पाणी घालायचे, 2-3 लिटर. आणि ती ओली शाप करायची आणि मग नंतर सुकी माती ओढून ढिगारा तयार करायचा. मग तर शक्य तेवढं म्हणजे पाऊस लावता लावता गेला तर.
बरं, पण असा उभाच लावायचा का असा?
हा, असा जरा क्रॉस लावायचा असं त्या पद्धतीने.
जरा तिरका लावायचा.
हा, जरा तिरका लावायचा.
ते पूर्व पश्चिम असं काही नाही ना?
नाही नाही. आणि असा उंच ढिगारा करायचा पूर्णपणे.
बरं, त्याच्या भोवती.
हा, आणि जर पाऊस गेला तर 1-2 वेळा पाणी घालायचं त्याच्यात.
बरं
म्हणजे एक निसर्ग आपल्यावर पलटी मारलेली आहे, मग आपण काहीतरी करायचं.
करायचं, बरोबर. <clears throat> म्हणजे अशा पद्धतीने कंद लाव हे होतात.
हा, म्हणजे जर पाऊस गेला तर, कारण निसर्ग पलटलेलाच आहे ना.
बरोबर. मग तुम्ही आता किती प्रकारचे कंद देता?
आम्ही 2, भोर एक आणि मानगा म्हणून एक जात आहे.
बरं बरं मानगा.
मानगा. मग काय काय लोक दारबेट म्हणतात, सोनशिवा म्हणतात. म्हणजे अशी वेगवेगळी नावं म्हणतात, चिवली म्हणतात. पण ह्याचा एकच मानगा म्हणून ओळखली जाते, गोडी बेट म्हणतात त्याला. हो, आणि ती मग अशी भोवर बेट. तर हा बघा, हा गेल्या वर्षाचा वर्षातला कंद 4 फूट वर काढून तो काढायचा लागवडीसाठी. काढ.
म्हणजे मानग्याचे कंद असं काढायचे.
हो, प्रकार एकच आहे तो. हे बघा, आता पाऊस आल्यामुळे 8 दिवस पडल्यामुळे कंदाची ह्या चालू झालेली आहे त्याच्यामध्ये. हे बघा, तो वाय राण्यानं सांभाळून काढा. हा वाय थोड्याचो कोंब म्हणजे लक्षात ये हाडून
कोंब यायला लागलाय.
लोकांका समजत.
हा, कोंब यायला लागले त्याला. पाऊस झाल्यामुळे कोंब आहे आता.
तोड तोड. आता करून पारेन मार.
हे बघा, हा माणगा आहे.
हं.
पाऊस ह्या वर्षी 8-10 दिवस आधी चालू झाल्यामुळे याची कोमाची म्हणजे एका बांबूला हे बघा 1 2 3 म्हणजे 2-3 कंद नवीन येतात, ते कवळ्या कंदामुळे दुसऱ्या शेतकऱ्याच्या ह्याच्यात जातात ते.
हं. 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 म्हणजे ते तिकडे लावले लावले हे चालू राहणार.
हां, तर तिकडे चालू जाणार, आपल्या शेतात नाही तर तिकडे जातात.
हां
म्हणून याची वाट जरा किंमत जादा मानली जाते.
हां. म्हणजे हे कोंब आता लगेच येत असल्यामुळे ते या कंदाची थोडीशी किंमत इतरापेक्षा वेगळी असते.
हां, इतरांच्या पेक्षा वेगळी असते.
हं, हं, हं. चांगलं आहे ते. शेतकरी आता घेऊन चालेल का मग?
हां हो, आता शेतकरी 2 दिवसापासून म्हणजे ज्यांची पाणी घालण्याची तयारी आहे पाऊस गेला तर अशा शेतकऱ्यांनी फोन करून आपल्या हमीवर काढायला सांगितलेले आहे.
बर. हां हां. म्हणजे ज्यांच्याकडे पाण्याचा सोर्स उपलब्ध आहे अशा.
हो, उपलब्ध आहेत. म्हणजे काय काय लोकल शेतकऱ्यांकडे पाणी देण्याची तयारी आहे, अशा शेतकऱ्यांना आपल्या हमीवर घेऊन जायला चाललेले आहे.
हं. बरोबर आहे. म्हणजे त्यांनी गेल्यानंतर पाणी देऊन लावू शकतात.
हां, लावून शकतात. हो
बरोबर. ते पाऊस जरी मागं पुढं झाला तरी त्यांना चालू शकतात.
हो, त्याला चालू शकते.
कंद कुठे कुठे जातात?
कंद आपले पुऱ्या अख्ख्या महाराष्ट्रात म्हणजे प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात जातात.
बर
नाशिक पूर्ण म्हणजे पुणा वगैरे. आता ही पुण्याचीच ऑर्डर चालू आहे सध्या.
बर.
म्हणजे प्रत्येक गावोगावी पुन्हा प्रत्येक वाडी कणकणी जातात तिकडे तिकडे.
हं. आता हे चालू आहे पुण्यातल्या ह्याच्या, पुण्या परिसरात आहे.
हो हो, पुण्या परिसरात.
हं.
Bamboo Maha News पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचे चॅनेल विशेषतः बांबूमधील माहिती देण्यासाठी एक अग्रेसर चॅनेल म्हणून ओळखले जाते. शेतकऱ्यांसाठी, बांबूच्या अभ्यासकासाठी, प्रेमींसाठी हे आम्ही व्हिडिओ तयार केले आहेत.